परिवार आपला महायुतीचा, डीपीडीसी लहान झाली म्हणले. खरी गोष्ट आहे. एवढं सगळं सांभाळायचं, एवढ्या सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करायच्या, पुन्हा अधूनमधून रामभाऊचा फोन असतोच. दिवसाच करतेत, रात्री नाही, पण कामासाठीच, बाकी नाही. खरं का नाही? प्रेम आहे तुमचं थोडंच. इथं असं असं कोण आहे की इथं एकमेकात आपलं कधी नातं नव्हतं असं सांगा बरं. आज जे इथं पाहतोय मी तुमच्याकडे पाहतोय, आपल्यात काहीतरी वेगळेपणा वाटायला लागला. मला आज जेवढं घरचं वाटायला लागलं, म्हणून सगळा भार माझ्या खांद्यावर घेतला माझ्या बहिणीचा. बाकी मला काय माहित नाही पुढे काय कसं आहे, पण हो ही महायुती आहे, अभेद आहे, अखंड आहे. या महायुतीमध्ये आपल्या मान्यवर नेत्याचा फोटो असावा नसावा इतक्या क्षुल्लक करण्यासाठी ही महायुती नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.